चिचारी येथे जल जीवन मिशनचा जलकुंभ कोसळला बुलडाणा जिल्ह्यातील आदिवासी गाव असलेल्या चिचारी येथे जल जीवन मिशनचा जलकुंभ कोसळल्याची घटना रात्रीच्या सुमारास घडली आहे या काम पूर्ण जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागाकडून जावेद अहमद सलीम शेख नावाच्या कंत्राटदारांकडून काम सुरू असल्याचे कार्यकारी अभियंता राहुल जाधव यांनी सांगितलंय जलकुंभ कोसळला रात्रीची घटना सुदैवाने आणि जीवितहानी झालेली नाही याची चौकशी करून कारवाई करण्यात येईल असंही यावेळी ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता राहुल जाधव यांनी सांगितलं आहे जलजीवन मिशन अंतर्गत चिचारी निमखडी गावाकरिता एक कोटी पंच्याहत्तर लाखाची पाणी पुरवठा योजना प्रगतीत होती सदर काम एम जावेद अहमद सलीम शेख या कंत्राटदारस देण्यात आले होते चिचारी या गावामध्ये पाण्याच्या टाकीचे काम प्रगती पतात होते काही कारणास्तव ते पाण्याची टाकी डॅमेज झालेली आहे तर त्याची चौकशी करून पुढील कारवाई करण्यात येईल